नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी कुमारी निडुदवोलू येथे राहते. अलीकडेच श्री अम्मा भगवानांचे दीक्षादर्शन करण्याचे भाग्य मला मिळाले. दीक्षादर्शनात माझे सहस्रार चक्र विकसित झाले आणि दिवसभर माझे डोके जड झाल्याचे मला जाणवत होते. घरी परत आल्यावर दिवसभर मी आनंद किंवा परमानंदाच्या स्थितीत बुडून गेले होते. दुसऱ्या दिवशी माझी माझ्या जावेबरोबर थोडी बाचाबाची झाली. मला थोडा राग आला होता, तरी माझ्या आतील परमानंद विनासायास तसाच प्रबळ होता. आश्चर्य म्हणजे माझ्या पवित्र स्थितीचा माझ्या जावेवरही परिणाम झाला होता. आंतरिकदृष्ट्या माझ्या भोवतालचे सर्व काही संथ होत असल्याचे मला जाणवले आणि त्यासोबत आंतरिक स्वातंत्र्य व तारतम्याची जाणीव नव्याने सापडली होती. अशी सुंदर अवस्था मला प्रदान केल्याबद्दल श्री परमज्योतींना माझी हार्दिक कृतज्ञता.